राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापत आहे. धनगर समाजाला एसटी मधून आरक्षण मिळावं या मागणीकरिता दीपक बोऱ्हाडे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांचं जालन्यामध्ये गेल्या अकरा दिवसापासून उपोषण सुरू आहे. दरम्यान आज अकराव्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला दाखल झालं. मंत्री पंकजा मुंडे, गिरीश महाजन, आमदार अर्जुन खोतकर, आमदार नारायण कुचे यांचा या शिष्टमंडळामध्ये समावेश आहे. धनगर समाजाला एसटी मधून आरक्षण मिळावं अशी मागणी गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. याच मागणीकरिता आता दीपक बोऱ्हाडे हे जालन्यात उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज अकरावा दिवस आहे. सरकारच्या शिष्टमंडळानं बोऱ्हाडे यांची भेट घेतली असून त्यांच्या तब्येतीची चौकशी केली आहे. या दरम्यान यावेळी बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं की दीपक भाऊ यांच्या उपोषणाचा आजचा अकरावा दिवस आहे. खरं म्हणजे आम्ही लवकर यायला पाहिजे होतं, पण मागील काही दिवसापासून राज्यातील परिस्थिती आपण पाहत आहेत. पावसाचं खूप मोठं संकट आहे. सगळीकडून आम्हाला फोन येत आहेत. मी जळगाव दौरा आटपून येत असताना मला देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला. आता तुम्ही जालन्याला जा असं त्यांनी मला सांगितलं. आमची प्रामाणिक इच्छा आहे. देवाभाऊंनी प्रयत्न केले, मात्र अनेक दिवसापासून र आणि ड चा विषय सुरू आहे. आपल्यावरचा हा अन्याय दूर करायचा आहे आणि तो झालाच पाहिजे, परंतु थोडा वेळ लागत आहे. ही वस्तुस्थिती आहे असं यावेळी गिरीश महाजन यांनी बोऱ्हाडे यांना म्हटलं. या दरम्यान गिरीश महाजन यांनी बोऱ्हाडे यांना उपोषण सोडण्याची देखील विनंती करण्यात आली.
मराठा बांधव आरक्षण मागत होते, महाराष्ट्रातला पूर्ण ओबीसी म्हणला की नाही आमच्यात नाही यायचं. आता आम्ही मागतोय साहेब एस टी म्हणजे धनगडमध्ये आम्ही म्हणतो हे छत्तीस नंबर आमचं आहे, तर एकाही धनगडानं विरोध केला नाही महाराष्ट्रात, कारण काही धनगड नाहीच आहे. मुळात आपण उत्तर भारतात जर गेलो तर इंग्लिशमध्ये G H N G R हे आर लिहितात शेवटी आणि हिंदीमध्ये ट लिहितात. हा ट आणि रचा घोळ आहे, हा एक भाग. हे आमचं संविधानिक आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंढरपूरला आले होते, मी त्यावेळेस मला चांगलं आठवतं, तिथं एक सभा होती, फार मोठी सभा होती आणि अटल बिहारी वाजपेयींनी खांद्यावर घोंगडी घेऊन ढोल वाजवून एक भाषण केलं होतं. मेरे म्हणजे तुम्हाला आतापर्यंत मतासाठी वापर केला या राज्यकर्त्यांनी, आम्ही सत्तेत आलो तर तुमचा प्रश्न सुरू सुटला नाही. मोदीजी दोन हजार चौदाला ज्यावेळेस आले त्यांनी सुद्धा ढोल वाजवला आणि म्हटले, नाव घेऊन म्हटले होते मोदी साहेब, त्यांचे रेकॉर्ड क्लिप आता इतका टाइम नाही दाखवायला ते पण आहे. मोदीजी म्हणले की नाव घेऊन म्हटले, शरद पवार ने वादा किया था क्या नहीं, सोनिया गांधी ने वादा किया था कि नहीं, धनगर भाइयों जवाब दो, आपको फसाया की नहीं. म्हणजे किंवा तुमचा मतासाठी वापर केला, आम्हाला सत्ता द्या आम्ही देतो.
दोन हजार चौदाला देवाभाऊ बारामतीला गेले, माझ्यासारखे नऊ लोक उपोषणाला बसलेले आहेत आणि हे जे असे लोक आहेत समोर आहे, किमान पंधरा लाख लोक असतील. त्यावेळेस देवाभाऊ म्हणले होते की तुम्ही आम्हाला ते तेच म्हटले की तुमचा मतासाठी वापर झाला नाही, सत्य आहे. त्यावेळेस ते देवाभाऊ म्हणले की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेट मी देतो. तर आता आमचं म्हणणं असं आहे, आणि एक उदाहरण देतो, संतोष भाऊ योगायोगानेच आहे, दोन हजार चौदाला दुष्काळ मेळावा झाला होता भाऊ आपल्या मार्केट यार्डमध्ये, आणि मी नेमकाच पोलीसची नोकरी सोडून आलो होतो. माझा काही कुणाचा परिचय नाही काही नाही, पण आमचे लोक आले मध्ये आमचा दीपक बोऱ्हाडेला बोलू द्या. मी त्यावेळेस एक दोन मिनिटं बोललो होतो की देवाभाऊ आता तीन वर्ष झाले शेतकऱ्यांवर दुष्काळ आहे, त्या दुष्काळाच्या झळा, त्यांच्या वेदना, त्यांचं दुःख आपण समजू शकतो. माझ्या समाजावर पासष्ट वर्ष झाले दुष्काळ पडलेला आहे. बाबासाहेबांनी जे आरक्षण रूपी अमृत दिलं याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. आता वरती नरेंद्र, इकडे देवेंद्र हे होणार आहे. पण मला सांगा म्हणलं साहेब की आम्ही त्यांनी आम्हाला गंडवलं किंवा त्यांनी आम्हाला फसवलं, त्यांच्या पापाचे फळ त्यांना मिळतील, तर आम्ही तुम्हाला मतदान करतो, तुम्ही आमच्यासाठी कुठं काही बोलेल नाही, तर आम्हाला दुसरा पर्याय नाही, तुम्ही आम्हाला हे देणार का असं मी भाऊ बोललो त्यावेळेस आठवत असेल ते. मग जेव्हा भाऊ बारामतीला बोलले खरोखर तेच झालं. आजही त्यावेळेसही आणि आजही सत्तर ऐंशी टक्के समाज नव्वद टक्क्यापर्यंत भाजप आणि युती सोबत आहे. आमची एकच मागणी आहे साहेब की संविधानात आहे, या सगळ्या कागदपत्रांमध्ये आहे, फक्त ते र आणि डचा घोळ झालेला आहे. जी जात जगात अस्तित्वात नाही त्या जातीला आरक्षणाच्या यादीमध्ये राष्ट्रपतींच्या सहीनं यादी बनली का टाकलं असेल? बर, जेव्हा भाऊ ज्यावेळेस म्हणले चौदाला की माझा अभ्यास झालेला आहे, मी तुमचं पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, त्या अर्थी यात तथ्य असं सत्ता बदल झाली साहेब, पण ते झालं नाही. आता दहा वर्ष गेली, हरकत नाही. आता आमची विनंती की हे तुम्ही करावं. जेव्हा भाऊचा शब्द पूर्ण होतो, हे संविधानाच्या अधिकाराची अंमलबजावणी होते आणि धनगर समाज तर तुमच्यासोबतच आहे, त्यात काही अडचण नाही. परवा आदरणीय दानवे साहेब आले होते, रावसाहेब पाटील दानवे, मी त्यांनाही म्हणालो की मी तुमच्या विरुद्धात लोकसभा लढलो, संतोष भाऊच्या विरोधात तीन वेळा विधानसभा लढलो, मला माहिती निवडून येत नाही, पण माझ्या समाजाचा स्वाभिमान जागा करण्यासाठी लढलो. तुम्ही हे आमचं अमृतरूपी आरक्षणाची अंमलबजावणी करा आणि लाईफ टाईम तुमचा फुकट प्रचार करतो. आम्हाला पद नको, पैसा नको, टेंडर नको, काहीच नको.